श्रीरामपूर शहर पोलिसांकडून बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करत मोठी कारवाई करण्यात आली आहे. बनावट देशी भिंगरी संत्रा दारूचा कारखाना उद्ध्वस्त करून 1,66,230 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार लता महादू राऊत यांच्या मालकीच्या कदमवस्ती, भैरवनाथ नगर, श्रीरामपूर परिसरात घरामध्ये काही इसम बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवत होते. निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचासह नमूद ठिकाणी छापा टाकला असता तेथे मोहसिन इक्बाल सय्यद, वयवर्ष 24, राहणार संजयनगर पाण्याटाकीजवळ, राहणार संजयनगर पाण्याच्या टाकीजवळ, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर, अरबाज अनिस मलंग, वयवर्ष 25, राहणार गुलशन चौक, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर, अनवर शब्बीर शहा, वयवर्ष 47, राहणार संजयनगर डावखर मैदान बर्फ कारखान्याजवळ, वॉर्ड नंबर 1 हे बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बॉटलमध्ये भरून पॅक करून त्याला लेबल लावताना मिळून आले. बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवण्याकरता लागणारे स्पिरिट आणि इतर साहित्य कुणाकडून घेतलं आहे असं विचारलं असता त्यांनी आरोपी साथीदार नामे प्रमोद बाळासाहेब फुलारे, राहुल बाळासाहेब फुलारे, राहणार लोंढेमळा खबडीजवळ, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर यांच्याकडून बनावट देशी भिंगरी संत्रा दारू बनवण्यासाठी लागणारे स्पिरिट घेत असल्याचं सांगितलं. तसेच सदरच्या बॉटल पॅक करण्यासाठी लागणारे झाकण हे शिर्डी येथून आरोपी साथीदार महेश गौंड उर्फ अण्णा, राहणार शिर्डी याच्याकडून घेत असल्याचं सांगितलं. आरोपींकडून 20,230 रुपये किमतीच्या 289 बनावट देशी दारूच्या बाटल्या, 70,000 रुपये किमतीची होंडा ॲक्टिवा मोपेड गाडी, 50,000 रुपये किमतीचे स्पिरिट, 26,090 रुपये किमतीचे रिकाम्या बॉटल, झाकण, लेबल, पुठ्ठ्याचे packing box, sellotape, seal packing machine, rubber stamp machine आदी असा 1,66,320 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123, 318(4), 338 सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 ई ड 80, 81, 98, 104 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची महत्त्वपूर्ण कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Dadasaheb Londhe, police constable Sampat Bade, Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Ajinath Andhale, Akbar Pathan, Sagar Bansode, Rahul Paul, Balasaheb Giri तसेच अपर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन धनाड तसेच निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभागाचे SS हांडे, दुय्यम निरीक्षक YB Patil, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SS Garale, जवान UG काळे, जवान अमीन सय्यद, SS Kasule, महिला जवान प्रमिला कासार यांनी केली. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.